गोवंडीच्या शिवाजीनगर परिसरातील मुख्य रस्त्यावरची ही दृश्य. इथं काय घडलंय तर एक डंपर चालकानं 4 जणांना उडवलं. अपघात इतका भयंकर होता की 3 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर चौथा गंभीर जखमी आहे. अपघाताची भयावह दृश्य पाहून स्थानिक नागरिकांचा उद्रेक झाला आणि चक्काजाम केला. राग अनावर झालेल्या जमावानं डंपर फोडला. चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिलं. इतकी गर्दी झाली की पोलिसांची अतिरिक्त कुमक मागवावी लागली. त्यानंतरही गर्दी ऐकत नव्हती. नागरिकांची समजूत घालून रस्ता मोकळा करण्यासाठी आलेल्या पोलिसांना संतप्त नागरिकांनी घेराव घातला. यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दिवसाढवळ्या हे असे डंपर चालक बेदरकारपणे वाहन चालवून जीव घेणार असतील तर रस्त्यावरून प्रवास करायचा की नाही असा सवाल नागरिक करतायत. तर आरोपी डंपर चालकावर कठोर कारवाईची मागणी केली जाते.